महिलांनो, दरवेळेस मी काही ना काही घेऊन येते आणि तुमच्यासाठी इंटरेस्टिंगच असतं, कारण आजचा व्हिडिओ ही तसाच खूप खास होणार आहे. म्हणजे की कसं प्रत्येक जे customer reviwe असतं ते आपल्या महाराष्ट्रीयन मैत्रिणीसोबतच होत असतं. तशीच एक आपल्यासोबत एक मैत्रीण जुडली आहे, म्हणजे की कस्टमर आहे, त्यांच्यासोबत आपण थोडं डिस्कस करूया. नमस्कार मॅम, तुमचं नाव सांगा मला.
नमस्ते. माझं नाव आरती नागमले.
अच्छा, कुठून आले?
मी पुण्यावरून आली आहे.
अच्छा, पुण्यावरून आलेत का?
येस.
तर इथे शॉपिंग तुम्ही कशा निमित्त करत आहात?
म्हणजे मला एक बिझनेस ओपन करायचा आहे, त्यामुळे मी अ, आधी ऐकलं होतं की इथे सुरतमध्ये खूप छान होलसेलमध्ये साडी मिळते असं, तर त्या कारणामुळे मी व्हिजिट करायला आले.
हा, अच्छा अच्छा, हा हा, ओके ओके, व्हिजिट करायला आले होते.
येस.
अच्छा, तर मग कलेक्शन कसं वाटलं?
खूप छान आहे. मला जसं हवं होतं तसं भेटलं आणि फायनली मला जी साडी हवी ती ती पण भेटली आणि वेगवेगळे खूप व्हरायटी पण दाखवले, ते जेणेकरून मला त्याच्यातनं खूप काही छान छान सिलेक्शन काढले मी त्याच्यातनं.
अरे बापरे. अच्छा, ओके ओके. आणि म्हणजे आता तुमचा बिझनेस स्टार्टअप करता आहेत की अगोदरपासून आहे?
अ, नाही, मी स्टार्टअप करते, बट म्हणजे त्याच्यातनं मला चांगला रिस्पॉन्स मिळेल, कारण की साडी छान भेटली म्हणून रिस्पॉन्स चांगला मिळेल.
हम्म. <laughs> अच्छा अच्छा.
येस.
तर तुम्ही आता बिझनेस स्टार्ट करण्या अगोदर म्हणजे काय करत होते पहिले?
अ, मी मेकअप आर्टिस्ट आहे. तसं म्हणजे मेकअप आर्टिस्ट असल्यामुळे मला रिस्पॉन्स चांगला येतो मेकअप वगैरेमुळे, म्हणून मी साडी पण हा एक छान बिझनेस असल्यामुळे माझं तिघं गोष्टी हे होतात.
बिलकुल बिलकुल, खरंच आहे. एक्झॅक्ट, बरोबर. म्हणजे त्यांचं बॉन्ड एकदमच छान आहे. त्यांच्याकडे जे कस्टमर आहेत पूर्ण लेडीजच आहेत, कारण त्यांचं बुटीकचं म्हणजे ज्यांनी कॉन्सेप्ट सांगितलं त्या हिशोबाने कसं महिला आपण म्हणतो ना चर्चा करतात, डिस्कशन करतात, मग महिलांची त्यांची डिमांड असेल बहुतेक. त्यांनी सांगितलं की महिलांनी सांगितल्याप्रमाणेच त्यांनी कलेक्शन परचेस केले आणि मेन तर म्हणजे त्यांनी जे कलेक्शन विचार केले होते डोक्यात त्यांना ते इथे कलेक्शन मिळालेले आहे.
तेच.
तर नेमकं तुम्ही काय कलेक्शन घेतले इथून?
मी इंडियन वेअरमध्ये बघितलंय, त्याच्यासोबत पैठणी पण चॉईस केले.
हम्म हम्म.
जसे की आता दिवाळी वगैरे आले तर मोस्ट ऑफ पैठणी <laughs> कुठल्याही गर्ल्सला आवडते.
ओके, हा बरोबर, बिलकुल बिलकुल. एकदम म्हणजे की मलाही खूप आनंद वाटला की त्यांनी जसं सांगितलं की पैठणी, मला असं वाटलं की एक मैत्रीण नाही, एक सिस्टर म्हणून असं फील झालं मला लगेच.
येस.
म्हणजे की आपले महाराष्ट्रीयन लोक इतके प्रेमळ असतात ना, जे असतं ते रिअल सांगतात आणि आपल्याकडे इथे आल्यानंतर सुद्धा तुम्हाला एकदम रिअल सर्व्हिस सुद्धा मिळते. तुमच्यासोबत सेल्स पर्सन कोण होते?
माझे मिस्टर.
म्हणजे की तुम्हाला दाखवणारे व्यक्ती कोण होतं?
अ, मिस्टरांनी सर्च सर्च केलं होतं आणि सरांचं नाव नाही माहित.
अच्छा, कमलजी यांनी तुम्हाला दा <laughs> काय नाही काय नाही, म्हणजे तुमच्यासोबत मराठीच व्यक्ती होता ना?
हा, येस येस, कमलजी. सॉरी, नाव <laughs> नाही माहिती होतं पण कमल. हा, येस येस येस.
अच्छा, तर
आणि त्यांनी खूप चांगली सर्व्हिस दिली, म्हणजे समजून पण घेतलंय. म्हणजे सासू सासू म्हणजे सासू पण आली, त्यांचं चाललंय हे नाही हे नाही, ते म्हटले की नाही त्यांना वेगळं हवंय, ते वेगळंच. त्यांनी पण आम्हाला खूप म्हणजे छान, येस.
सजेशन दिलं. अच्छा अच्छा,
आणि जे आम्हाला हवं होतं तेच त्यांनी पण आम्हाला येस करून दिलं.
सिलेक्ट करून दिलं. बिलकुल बिलकुल. तर तुम्हाला सर्व कलेक्शन बल्क वाईज मिळाले?
हो, येस.
अजमेरा फॅशनचं वातावरण कसं वाटलं तुम्हाला?
खूप छान आहे.
आणि सेटअप छान आहे. म्हणजे जसं की वरती तुमचं इंडियन वेअर आहे, खाली पार्टी वेअर वेअर आहे आणि सगळे कलेक्शन वेगवेगळ्या साईडला आहेत.
हा.
म्हणजे इझिली कस्टमर जर एंट्री पासून येत असेल ना, पूर्ण राऊंड फिरेल आणि प्रत्येक कस्टमरला एक एक साडी दिसेल की ह्या सेक्शनला ही साडी आणि त्या सेक्शनला ती.
बिलकुल.
म्हणजे कस्टमर कन्फ्युज नाही होणार. त्यांना इंडियन वेअर हवी असेल तर इंडियन वेअर मध्ये, आणि जर पार्टी वेअर मध्ये जायचं असेल तर पार्टी वेअर, आणि महाराष्ट्रीयन हवं असेल तर of course yes.
पार्टीवेअर मध्ये बिलकुल. तर Maharashtra बिलकुल. तर ma'am thank you so much, खूप सुंदर रिव्ह्यू दिला आणि छोटासा तुमचा मी वेळ घेतला त्याबद्दल.
Thank you. <chuckles> Yes yes
तर मंडळी तुम्ही सुद्धा एक गृहिणी असाल, त्यांचं पार्लर पण आहे, म्हणजे ते बुटीकचं सुद्धा चालवतात, तर तुम्ही सुद्धा एक म्हणजे एक छोटा बिझनेस असेल काय हरकत नाही, पण एक छोट्या व्यवसायासोबत तुम्ही एक कपड्याचा व्यवसाय नक्कीच करा. त्यांनी स्टार्ट केलेला आहे, तुम्ही पण नक्कीच स्टार्ट करा, कारण एक महिला आज कुठल्या कुठे जात आहे. तुम्ही बिलकुल घरी बसून एक म्हणतो ना रिकामं मन सैतानाचं घर असतं मॅम, त्याच्यापेक्षा थोडं कामामध्ये गुंतवा आणि आपले दोन पैसे जमवा.
yes.
तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका बरं का. तोपर्यंत नमस्कार.